Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. मुंबई पोलिसांचा उमंग दोन हजार तेवीस हा कार्यक्रम नुकताच जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये पार पडलाय. या कार्यक्रमात अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. दीपिका पदुकोण, रवीना टंडन, कियारा अडवाणी आणि भूमी पेडणेकरसह अनेक सेलिब्रिटी या कार्यक्रमात उपस्थित होते. आपल्या ग्लॅमरस अंदाजानं सेलिब्रिटींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतले. गेल्या काही दिवसांपासून विविध विषयांवर भाष्य करणारे विविध धाटणीचे सिनेमे प्रदर्शित होत आहेत. सामाजिक विषयावर भाष्य करणाऱ्या मुक्ता बर्वेच्या Y सिनेमाचा आज वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर होणार आहे. अशातच आता या सिनेमातील लेक वाचवायची हाक देणारं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. मुलीच्या जन्माचे स्वागत करा, त्यांचा जगण्याचा अधिकार हिरावून घेऊ नका, त्यांना शिक्षण द्या, सक्षम बनवा याची जनजागृती करण्यासाठी देशभर मोहीम राबवली जात आहे. हाच विचार पडद्यावर मांडणाऱ्या Y या सिनेमाने प्रेक्षकांना अंतर्मुख केलं होतं. याच निमित्ताने एक खास गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आले. या गाण्यात मुलीला जन्म द्या हा सुंदर संदेश अगदी प्रभावीपणे देण्यात आलाय. दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा सालार हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सालार या सिनेमाआधी प्रभासचे सिनेमे फ्लॉप ठरले होते, त्यामुळे त्याच्या या सिनेमाकडून प्रेक्षकांच्या खूप अपेक्षा होत्या. अखेर आता हा सिनेमा रिलीज झाला असून बॉक्स ऑफिसवर धमाकेदार कामगिरी करतोय. सालार या सिनेमानं रिलीजच्या पहिल्या दिवशी नव्वद पूर्णांक सात कोटींची तर दुसऱ्या दिवशी पंचावन्न कोटींची कमाई केली. एकंदरीत रिलीजच्या दोन दिवसात या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर एकशे पंचेचाळीस पूर्णांक सत्तर कोटींचा गल्ला जमवलाय. मराठी कलाविश्वात सध्या लग्नसराईचे वारे वाहत आहे. एका पाठोपाठ एक लोकप्रिय जोड्या लग्नाच्या बेडीत अडकल्या जात आहेत. आता गौतमी देशपांडे ही लोकप्रिय अभिनेत्री सुद्धा लवकरच लग्नाच्या बंधनात अडकणार आहे. सध्या गौतमीच्या घरी लग्नापूर्वीच्या विधींनी सुरुवात झाली. नुकतेच गौतमीच्या मेहंदी सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेत. बहिणीच्या मेहंदीत मृण्मयीने जबरदस्त धमाल केली असून तिचा डान्सचा व्हिडिओ समोर आलाय. गौतमीचा मेहंदी सोहळा हसत खेळत पार पडल्याचं दिसून आलंय. मेहंदी सोहळ्यात तिची मोठी बहीण आणि अभिनेत्री मृण्मयी देशपांडेने जबरदस्त धमाल केली. मृण्मयी ही खणाची परकर चोळीत अतिशय सुंदर दिसत होती. के टू फॅशन क्लोसेट या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये मृण्मयी गौतमी सोबत जबरदस्त डान्स करताना दिसत आहे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानचा डंकी हा सिनेमा एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. रिलीजच्या तीन दिवसात या सिनेमानं सत्तर कोटींपेक्षा अधिक कमाई केली.
डंकी या सिनेमानं रिलीजच्या पहिल्या दिवशी एकोणतीस पूर्णांक दोन कोटींची, दुसऱ्या दिवशी वीस पूर्णांक पाच कोटी आणि तिसऱ्या दिवशी सव्वीस कोटींची कमाई केली. एकंदरीत रिलीजच्या तीन दिवसात या सिनेमानं पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस कोटींचा गल्ला जमवलाय. डंकी या सिनेमानं जगभरात एकशे तीन कोटींचा गल्ला पार केलाय. डंकी हा सिनेमा किती कोटींचं बॉक्स ऑफिस कलेक्शन जमवणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.